नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करत आहोत. याचं कारण असं आहे, दिव्यांगाचे हृदय सम्राट, शेतकऱ्याचे अध्यक्ष, प्रहार संघटनेचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि विविध 17 मागण्या घेऊन जे अमरावतीतील मोझरी गाव आहे, तुकडोजी महाराजांच्या पायथ्याशी, समाधीच्या पायथ्याशी बसून दिव्यांगाची पेन्शन योजना वाढावी आणि शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ व्हावं आणि अशा इतर 17 मागण्या घेऊन 8 तारखेपासून आत्तापर्यंत अन्नत्याग आंदोलन करत आहे. आजचा 5वा दिवस सुरू आहे, तरीसुद्धा या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जाग येत नाही. 3 चाकी सरकार आहे आणि ज्या काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत आणि ह्या काही शेतकऱ्यांनी अगोदर मागितलेल्या नव्हत्या, त्यांनी स्वतःहून आश्वासन दिलं होतं. ज्यावेळी विधानसभेचं निवडणूक लागलं त्यावेळी स्वतः ते म्हणाले, परत आपले जे देवेंद्र भाऊ, देवाभाऊ म्हणाले की जर आमचं पुन्हा सरकार आलं, पुन्हा सरकार स्थापन झालं तर शेतकऱ्याचा पहिल्यांदा उतारा कोरा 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 करू. मग देवाभाऊला जे काही बोललेले आहेत तो शब्द त्यांना आठवत नाही का? ते स्वतः बोललेले होते की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, मग ते बोललेले शब्द त्यांना आठवत नाहीत का? म्हणून आता 6 महिने झालं सरकार स्थापन होऊन, परंतु देवाभाऊला ना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाला ना पवार साहेबांना आठवण नाही की बाबा आपण मोठ्या मोठ्या डिंक्या वाजवल्या होत्या की आपण शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करू, मग आता ते शब्द ते विसरलेत का? आणि त्याची एक आठवण म्हणून बच्चूभाऊ मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि तात्काळ प्रशासनाला जाग यावी की बाबा आंदोलन करत आहेत, जे बोलले त्यांनी ते शब्द तोलला पाहिजे. आणि जर हा शब्द तोलत नसतील, खरं तर कमळाबाईंनी प्रगती व्हावी म्हणून तीन नवरे केले, परंतु प्रगतीची काय उत्पत्ती ती करू शकलेली नाहीत. हे सरकाराचं हे आहे. सरकार पूर्णपणे ध्येय धोरणे जरी आखले असतील तर सरकार पूर्णपणे खोटं झालेलं आहे. आता त्यांना वाटतं की आमचं शिजलेलं आहे, पण सरकारला सांगते, जर तुमचं आता शिजलेलं आहे म्हणून जर तुम्ही गप्प बसत असाल, आमच्या शेतकऱ्याकडं बळीराजाकडं पाठ फिरवणी जर करत असाल, जर माझ्या बळीराजानं माझ्या शेतकरी बांधवानं जर शेतीच पिकवणं सोडून दिलं तर तुमच्या ताटात घास कुठला येणार आहे? बळीराजात जर जगला नाही तर तुम्ही जगणार कसं? पैशावर जगणार आहेत का? आता मला सांगा, अजित पवार काय गरीब आहे का?
त्याचं 70,000 कोटीचं कर्ज माफ केलं. आणि परवा अजित पवार काय म्हणतोय, ह्याच्या अगोदर सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीच्या बरोबर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले की सरसकट शेतकऱ्याचा कर्ज उतारा कोरा करेन, तसंच अजित पवार सुद्धा म्हणाले. आता म्हणतायत मी जर म्हणलो असेल तर ते व्हिडिओ दाखवा. पूर्ण महाराष्ट्र बघताय की ते काय म्हणाले होते ना आता काय म्हणतायत. त्यावेळी म्हणाले की जर मी शेतकऱ्याचा उतारा कोरा नाही केला तर मी पवाराची अवलाद लावणार नाही. मग पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मग आता तुम्ही जर दिलेला शब्द मुकत असाल तर तुमची पवाराची अवलाद आहे का कोणाची अवलाद आहे ही पूर्ण महाराष्ट्र बघतंय. दिलेले एक तर त्यांना काय झालंय की जो बी शेतकरी चळवळीमध्ये आंदोलन करणारा नेता जगू द्यायचा नाही. उदाहरणार्थ बच्चूभाऊ, माननीय जरांगे पाटील मराठाचे जनक, जे मराठा आरक्षणासाठी लढतायत त्यांना सुद्धा त्यांनी दुर्लक्षित करतायत. म्हणजे जे काही आंदोलन करून जे समाजासाठी, मराठा समाज असेल, शेतकरी बांधवासाठी जे काही संघटना पुढे येत असतील त्यांचं त्यांना काम होऊ द्यायचं नाही, त्यांना जगवायचं नाही. आंदोलनं करा, उपोषणं करा आणि असंच मरून जावा अशी त्यांची ही झालेली आहे. खरं तर यांना असं आम्हाला आता आपण मध्ये म्हणलं होतं EVM घोटाळा, EVM घोटाळा, खरंच झालंय का काय? का तर 6 महिन्यापासून जनता त्रस्त आहे. शेतकरी बांधवांना त्यांनी स्वतः शब्द दिला होता. मग आता ज्यावेळी शब्द पाळायची वेळ आली त्यावेळी त्यांनी पाठ फिरवली. मग याचा अर्थ काय सांगायचा, महाराष्ट्रातील जी जनता आहे, महाराष्ट्रातील माझा शेतकरी बांधव आहे, त्यांना काय दिसत नाही का? पण बघून ऐकून न ऐकल्यासारखं आंधळ बहिऱ्याचं सोंग करून ही सरकार बसलेलं आहे. कुणी मेलं काय गेलं काय त्यांना काय विचार नाही. यांचा अर्थ असा झालेला आहे की EVM मधला जो घोटाळा आहे तो पूर्णपणे सक्सेस आहे. यांना असा यांनी म्हणजे प्रयोग करून बघितला विधानसभेला, लोकसभेला जरी साध्य झाला नाही तर आता विधानसभेला साध्य झाल्यासारखा दिसून येतोय. कारण याचं असं आहे की ज्या बी काही योजना आहेत, ज्या बी काही मागण्या आहेत, फक्त कागदोपत्री ठेवलेल्या आहेत, त्याची कसलीही अंमलबजावणी केलेली नाही. ना त्यांना जनतेची भीती राहिली, ना बळीराजाची काळजी राहिली. कित्येक तरी शेतकरी बांधव आत्महत्या करत आहेत, त्या आत्महत्याकडे सुद्धा त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे आम्ही इकडं जनता, दिव्यांग, विधवा, निराधार शेतकऱ्यासाठी उपोषणं करायची आणि ही सरकार डिरी फुटस्तर खात आहे हे सगळ्याला दिसून येत आहे. म्हणून तात्काळ आम्ही सांगतो या सरकारला, जर तुम्ही आमच्या शेतकरी बांधवाचा अंत बघत असाल, तुम्ही दिलेला शब्द पाळा. तुम्ही जो शब्द दिलाय तोच आम्ही मागतोय, आम्ही हातचं अंगचं काही मागत नाही. तात्काळ या सरकारनं जे बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहेत, ज्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत त्या तात्काळ पूर्ण कराव्या, अन्यथा इथून पुढं आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
जर येणाऱ्या या चालू सरकारनं जर आपल्याला कर्जमाफी वगैरे काय नाही दिली तर आपण नेमकी कोणती भूमिका घ्याल?
सध्या शांतीच्या मार्गाने आम्ही आजचा 5वा दिवस आहे, उपोषण करतोय. काल निवेदन दिलं, आज घंटानाद आंदोलन करतोय. जर संघर्ष करणारी, मागण्या मान्य करण्यासाठी उपोषणं करणारी, महाराष्ट्रासाठी उपोषणं निदर्शने करणारी लोक जर या सरकारला नको आहेत, जर त्यांनी मारण्याची आशापासून सुपारी घेतलेली आहे हे तर दिसून येतच. उदाहरणार्थ मी जरांगे पाटलाचं पण सांगितलं, आता बच्चूभाऊ शेतकऱ्यासाठी पण बसलेले आहेत, पण आम्हाला हे नेते पाहिजेत. यांना जरी नको असले सरकारला तर ते आम्हाला पाहिजेत. आम्हाला यांना गमवायचं नाही. जर यांच्या जीविताला काय कमी जास्त झालं, या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्ही शांतीनं आज आंदोलन करतोय, पण उद्यापासून उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू. ते उग्र स्वरूपाचं आंदोलन कशा पद्धतीचं असतं, काय असतं हे सरकारला सुद्धा माहीत आहे आणि त्यांना जाग आणल्याशिवाय, त्यांची खुर्शी हादरवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
बरं, येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आपण लढवाल का?
कसं आहे माहिती का, येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही लढवूच, कारण की या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला कसल्याही पद्धतीची जाग येत नाही. फक्त स्वार्थापोटी स्वतःची चूल पेटून स्वतः कसं खाता येईल ना, विधवा निराधाराचं काही ही नाही, काळजी नाही ना शेतकऱ्याची काळजी नाही. त्यासाठी सामाजिक क्षेत्रातल्या लोकांना सुद्धा समजलं की सरकार कशा पद्धतीनं आपली फसवणूक करत आहे, त्यामुळं या लोकांना न्याय देण्यासाठी विचार करू.